अभिनेत्री माधुरी पवार हे नाव घेतलं की देवमाणूस या मालिकेतील चंदा डोळ्यांसमोर उभी राहते. तिची रानबाजार या वेब सिरीजमधील भूमिकाही खूप गाजली होती आणि आता तिच्याबद्दल एक आनंदाची बातमी समोर येत आहे. तिने साताऱ्यात स्वतःचं हक्काचं घर घेतलंय आणि या घरातील पूजेचा व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केलाय, जो सगळीकडेच व्हायरल होतोय. अभिनेत्री माधुरी पवारसाठी हे यश खूप मोठं आहे, कारण साताऱ्यातील झोपडपट्टीमध्ये एका शेडखाली तिचं अख्खं कुटुंब राहायचं आणि आता तेथून तिने एवढी मोठी मजल मारली आहे. हे सगळं तिच्या मेहनतीमुळे शक्य झालंय. अभिनेत्री बरोबरच ती एक प्रसिद्ध लावणी डान्सर सुद्धा आहे. झी मराठीच्या अप्सरा आली या रियालिटी शोचं विजेतेपद तिने मिळवलं होतं आणि त्यानंतर तिला अनेक मालिकांमध्ये संधी मिळाली. वेब सिरीजमध्ये सुद्धा तिने काम केलं आणि एवढं मोठं यश मिळवलंय. या निमित्ताने फॅन्स तिला सोशल मीडियावर खूप शुभेच्छा देत आहे. तिचं कुटुंब हे सुद्धा खूपच आनंदी दिसत आहे. एकूणच माधुरी पवारला तिच्या मेहनतीचं यश मिळालंय, त्यामुळे आपणही तिला नवीन घरासाठी शुभेच्छा देऊयात. आणि मनोरंजन विश्वाशी निगडीत अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अभिनेत्री माधुरी पवार हे नाव घेतलं.